अशी आहे की आ, या बीड जिल्ह्यात बीड शहरामध्ये पाचशे जणांना एकशे एक्केचाळीसच्या पोलीस डिपार्टमेंटने नोटीस हाळल्या लोकशाही मार्गाने संसदीय मार्गाने किंवा मा संविधानाच्या मार्गाने ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलं जातं त्यावेळी हे महायुतीचं सरकार विनाकारण आमच्या मावळ्यांना आरोपीच्या कटघऱ्यात उभा करतं त्यामुळे मी प्रथमत या महायुती सरकारचा निषेध करते मनोज धरंगे पाटील आज उपोषणाला बसले का तर नाही वर्षभरापासून त्यांचा हा मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा लढा चालू आहे पण माझा आरोप देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे एकीकडे मारल्यासारखं करायचं आणि तू रडल्यासारखं कर म्हणायचं आणि आरक्षणाचं थातूरमातूर काय तरी द्यायचं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात गुणरत्न सदावर्तेसारख्या गुण नसलेल्या माणसाला पाठवायचं अशा प्रकारचा जो पांडा या महारा पु महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने पाडलेला आहे त्याचा निषेध मी आज करते आणि बीड शहरातलं किंवा बीड जिल्ह्यातलं हे जे बंदचं आंदोलन आहे ते आमच्या बीड शहरातले बीड जिल्ह्यातले मराठा मावळे यशस्वीपणे पार पाडणारेच आहेत आत्तापर्यंत ते पार पाडलेलेच आहे परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध या महाराष्ट्रामध्ये करते एकीकडे महिलांवर एवढे अन्याय अत्याचार होतात त्यावेळी हे पोलीस प्रशासन पोलीस प्रशासन सुद्धा 당लेलं असतं मराठा आरक्षण मराठा मी मी था महायुष आरक्षण सगळं बोल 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 काय कसा गाडी चलायचं जरांगे आंदोलन केलेलंय जरांगे पाटलांनी जे आंदोलन केले नाही Yeah! की आ, या बीड जिल्ह्यात बीड शहरामध्ये पाचशे जणांना एकशे एक्केचाळीसच्या पोलीस डिपार्टमेंटने नोटीस हा लोकशाही मार्गाने संसदीय मार्गाने किंवा मा संविधानाच्या मार्गाने ज्यावेळी मराठा आरक्षणाचं आंदोलन छेडलं जातं त्यावेळी हे महायुतीचं सरकार विनाकारण आमच्या मावळ्यांना आरोपीच्या कटघऱ्यात उभा करतं त्यामुळे मी प्रथमत या महायुती सरकारचा निषेध करते मनोज धरंगे पाटील आज उपोषणाला का तर नाही वर्षभरापासून त्यांचा हा मराठा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळावं हा लढा चालू आहे पण माझा आरोप दे देवेंद्रजी फडणवीस यांच्यावर आहे एकीकडे एक मारल्यासारखं करायचं आणि तू रडल्यासारखं कर म्हणायचं आणि आरक्षणाचं थातूरमातूर काय तरी द्यायचं आणि पुन्हा सुप्रीम कोर्टात गुणरत्न सदावरतेसारख्या गुण नसलेल्या माणसाला पाठवायचं अशा प्रकारचा जो पांडा या महारा पुरोगामी महाराष्ट्रात देवेंद्र फडणवीस सरकारने पाडलेला आहे त्याचा निषेध मी आज करते आणि बीड शहरातलं किंवा बीड जिल्ह्यातलं हे जे बंदचं आंदोलन आहे ते आमच्या बीड शहरातले बीड जिल्ह्यातले मराठा मावळे यशस्वीपणे पार पाडणारेच आहेत आत्तापर्यंत ते पार, पार पाडलेलंच आहे परंतु पोलीस प्रशासनाला जे पुढं केलं जातं त्याचा मी कायदा आणि सुव्यवस्थेचा निषेध या महाराष्ट्रामध्ये करते एकीकडे महिलांवर एवढे अन्याय अत्याचार होतात त्यावेळी हे पोलीस प्रशासन सुद्धा पोलीस प्रशासन उभे धरले लागतं म्हणून मराठा आरक्षण मराठा मी था मी था जे आंदोलन केलेलंय जरांगे पाटलांनी जे आंदोलन केले नाही